देवळा तालुक्यात 50,000 रुपये किमतीची गावठी दारू उद्ध्वस्त. रणरागिणी पोलीस पथकाकडून कारवाई, देवळा पोलिसात गुन्हा दाखल. आज दिनांक 18 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास देवळा पोलीस स्टेशन हद्दीतील उमराणे येथील परसूल धरण शिवारात नाशिक ग्रामीण अधीक्षक यांनी तयार केलेल्या रणरागिणी पथक गस्त घालत असताना संशय आल्याने त्यांनी खाली उतरून पाहिले असता त्या ठिकाणी त्यांना जमिनीत पुरलेल्या काही गावठी दारूच्या हातभट्ट्या आढळून आल्या. त्या ठिकाणी सदर पथकाने कारवाई करत 50,000 रुपये किमतीचा गावठी दारूचा मुद्देमाल व दारू निर्मितीस लागणारे साहित्य नष्ट केले. या रणरागिणी पथकातील पोलीस महिला पोलीस हवालदार सोनाली सुदाम केदारे यांच्या फिर्यादीवरून देवळा पोलिसात अज्ञात व्यक्तीविरोधात दारूबंदी कायदा कलम 65 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तालुक्यात झालेल्या या कारवाईमुळे गावठी दारू व्यावसायिकांचे धाबे दणाणले असून महिला रणरागिणी पथकाने केलेल्या कारवाईचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. या पथकात महिला पोलीस हवालदार सोनाली केदारे यांच्यासह महिला पोलीस नाईक सत्यभामा सोनवणे, महिला पोलीस शिपाई अश्विनी परदेशी, राजश्री अहिराव, संध्या पवार, पोलीस शिपाई विलास सूर्यवंशी, चालक पोलीस शिपाई ज्ञानेश्वर पानसरे यांचा समावेश होता. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.